नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील अनेक गाजलेल्या आणि प्रेक्षकांच्या मनात कायमच स्थान मिळवणाऱ्या मालिकांपैकी एक म्हणजे लागिरं झालं जी. झी मराठीवरील ही मालिका प्रचंड गाजली. या मालिकेतील अजय आणि शीतलीची जोडी प्रेक्षकांना भावली होती. मात्र त्याबरोबरच मालिकेतील जयडीनेही प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं होतं. सुरुवातीला जयडी ही भूमिका अभिनेत्री किरण ढाणे हिने साकारली होती. मात्र काही कारणामुळे तिने मालिकेतून एक्झिट घेतली होती. लागिरं झालं जी नंतर किरण फारशी कुठे दिसली नाही. मात्र आता पुन्हा एकदा ती मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहावरील मालिकेच्या उदे ग अंबे उदे या मालिकेत नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. या मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे. यामध्ये यल्लम्मा देवीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीची झलक पाहायला मिळत आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून लागिरं झालं जी मधली जयडी आहे. किरण ढाणे उदे ग अंबे उदे मालिकेतून पुन्हा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. जयडीची भूमिका साकारून प्रसिद्धी मिळवलेल्या किरणचा चाहता वर्ग मोठा आहे. ती सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं दिसतं. लागिरं झालं जी नंतर तिने एक होती राजकन्या मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. पळशीची पिट्टी, डिअर लव्ह या सिनेमातही ती झळकली होती.